हॅलो.
हॅलो.
बोल की.
कुठं आहे?
हाय की घरी.
अरे, त्या पूजाला काय तर घ्यायचंय वाटतं, तिच्यासोबत जा.
हा.
पैसे किती होते बघ, मला स्कॅनर पाठव, पैसे पाठवतो.
बरं बरं चालतं, जातो की.
आणि गौरीला आणि मयुरीला काय कळू देऊ नको यातलं.
बरं बरं चालतं चालतं, जातो जातो.
पूजाला घेऊन जा.
हा, जातो.
हा, चालतं.
हा. वहिनी, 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 ओ वहिनी.
हा.
झालं का? चला की.
झालं झालं, आले.
रुपया कुठं चाललाय रे?
ए, चाललोय बाहेर.
अरे, स्वयंपाक राहिला इथं.
चाललोय, दवाखान्यात नंबर लावलाय, आलं का फोडणी टाकते लगेच.
काय फोडणी टाकते?
कालवण भाजी काय तर करते.
बर जावा, हिंडण्याशिवाय तर काय येतच नाही दुसरं.
ए मेजास, शांत बस. किती वेळ झाला वहिनी वाट बघत.
चल रुपेश.
चला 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 लवकर, एवढा वेळ झाला.
ए, लोक कुठं चाललाय?
अहो, बाहेर जाताना विचारून कुठं चाललाय, एवढं पण कळत नाही.
होय, मग जावा जावा. ओय, कुठे लगेच चाललाय?
अगं चाललोय बाहेर, आता यांनी का सांगितलं तुला?
काय काम आहे? नुसती नालायक आहे, कुठे गेली काय माहिती.
दीदी कुठे गेले माहिती का तुला?
अगं नाही माहिती, तुला माहिती का?
नाही अगं, मला म्हणले चाललोय बाहेर.
मला म्हणले चालले दवाखान्यात.
आणि ती तर काय म्हणलं माहिती का रुपया, लय मी जास्त करायला लागली दीदी, तुला वाटत नाही का तुला लय ओव्हर करायला लागली वहिनी?
हम्म. थांब, त्याला त्याला येऊ द्या आता, दोघांना पण बघूया.
लय दोघांचं पटायला लागलो दीदी, आणि ते भैया भैया पण तसंच करायला लागले.
हम्म.
काय नाही आता आपला उपयोग झाला, विसरला भाऊ असाच असते ती सगळी भाऊ.
बघू की, बघू आल्यावर, आल्यावर बघू.
देवा, कसलं ऊन पडलंय, चक्कर आली मला. देवा, आई गं.
आल्या का दवाखान्यात जाऊन येऊन?
झाले ना.
काय आणलंय पिशवीत बघू.
साड्या आणले.
गौरी,
का
आण साडी, कुणाला कुठली आणली?
अगं मी बघते ना.
काय झालं?
दाखवते ना मी.
ये घे जरा बाहेर ये जरा गौरी.
बघू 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 काय आणले, बघू बघू.
ए नीट बस किती तिकडे सर.
हा
ही गौरी तुला आणली साडी.
वाव, कसली भारी साडी.
आज कुणीकडे दिवस उगवला, मॅडमने साडी आणल्यात आपल्यात गौरी.
आणि ही वंश तुम्हाला आणली.
दीदी कलर किती छान दिसते.
छान आहे, छान आहे, मला पण आवडली.
कशी दिसते रुपया?
मी आणले, मला आवडले म्हणून बाहेर ये.
लय छान आहे.
पण आज कोणते कुठे दिवस उगवला, मॅडमने साडी आणली आपल्याला.
नवऱ्याने पैसे दिले.
होय होय, बरोबर बोलली, बरोबर बोलली.
ह्याला गोंडस नाहीत ग तुझ्याला गोंडस.
गौरी, ए गौरी, आता साड्या आणलेत ना, आता मस्तपैकी सरबत कर आता.
हा.
हा तिथे सरबत कर सरबत.
ए बाबा, गाई बान्या भिली की काय येडा बिडा झाला का पिसाळलेल्या?
खरंच येडं झालंय वाटतं उन्हात येऊन.
उन्हात तानाचा आणले साड्या आणले, ते जावा सरबत
अगं ओढले पडलो होतं ते.
जा उपकारच केला साड्या आणून.
करून.
नाही, मी नाही बनवत, जा बनव.
ए मी तर नाही बाबा बनवत. ए बनवून प्यायचं जा.
अगं दीदी, अगं दीदी तुला छान बनवते, जा बनव.
ए मला नाही आवडत बनवायला बाबा, मला प्यायला आवडत.
ए बनवा कोणी तर लवकर बनवा.
जा घ्या ग.
ए जा गं, मी नाही बनवत, तू बनव जा.
ए टुनटुन मावशी, जा बनव.
गौरी तुझी साडी जा बनवून.
सरबत वहिनीला आण जा.
ही साडी नको मला.
जाई गौरी, तुला एवढं मोठी साडी आणली, सरबत कर की. दीड हजाराची साडी ही दोन हजाराची आहे.
मला दोन हजारची ती मग सरबत करती.
अरे राहू दे, तुला जाण चहा कर.
ए नाही, मला पाहिजे. अगं, रुपये जाते का? काय करते?
अगं वा, आता मग नाही, मला राहू दे.
अगं अगं ऐक ना, मी मोठे आहे ना तर मला हे राहू दे, तू छोटे नाही तर तुला छान दिसतंय तुला.
अगं तू छोट्यांचं जरा मोठ्यांनी ऐकायचं असतं.
अगं कलर पण छान दिसतो बघ तुला किती ह्याच्यापेक्षा हे हे छान नाही दिसत एवढा कलर बघ.
खरं छान दिसतंय.
खरंच हे छान दिसतंय.
बड़ा हरामी हो बेटा।
बघू. हा राहू दे मग मला ही.
अगं जा की गौरी, चहा कर. अगं
अरे चहा करू का सरबत करू?
सरबत कर, सरबत.
सरबत करा सरबत.
आणते. गार पाणी नाही, गरम ह्याचं करू का?
नाही नाही, गॅस सुचू घाल की सरबत, म्हणजे बरं वाटेल तुला. जा कर.
कोई तरीका है भीख मांगने का?
मग गॅसवर ठेवूस तर चहा आणते करून आता. राहू दे मग सरबत.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही है।
ए बाई, कर सरबत आणि ती चहा करून मी करून.
अरे गार पाणी नाही म्हणणार तीनदा तीच
हाय असं कर.
चालतंय.
रुपया तिला काय बोलू नको, नाही तेवढा पण सरबत करायला नाही.
अहो तिला लस्सी करायला लावेल मी, सरबत काय किरकोळ नाही बघ.
नाही ती एकदा ही करायला लागली नाही करत ती.
दिदे, ए मयूर दिदे इकडे या.
What?
तर काय झालं ग वरडायला तुला?
आणले शंभर शंभर रुपयाची साड्या, मला इथं कामाला लावले.
तुला कळत आहे कशाला करत सरबत लगेच? तुला कर माहित असतंय. तुला आले सरबत करायला, कर बस आता.
वाह क्या सीन है।
कसली असली बहीण आहे बाई. धरा, अजून काय सेवा? धरा. अरे इकडे मला एक आणलाय सोड.
काय पागलवाणी करायला का बाई सरबतासाठी?
अगं बाई ठेवू की ती साडी.
नाही बाबा, मला लय आवडत साडी, मी काय सोडत.
क्या बोलूं मैं इस पे?
घे मग पप्पी.
काय पण बोलती का ग पागल?
हा
तेच आहे तुला.
नको मला नाही आवडत, मला नाही आवडत.
वंशला दे की थोडा.
राहू दे.
प्या काय मॅडम तुम्ही प्या.
ए पागल बाबा गाईबान्या, असं का करायला लागलाय?
हा हा सरबत लय बघ.
पी मग दिवस रात्र सरबता ढोस जीव नको. आणि इकडे बाबा उद्या आतमध्ये ग्लास
अजून एक कला सुंदर.
संपला. तीनच कप केलता.
बघूया.
चल तू तिकडे बस, मी इकडे बसते. चलो.
आ!
ए येड्या मेंटल.
ए, नाही, पागल कसली बाई मी.
मी म्हणतो रे आडा पडला काय माझ्या अंगावर?
मी पण.
इडी बीड झाली काय?
अरे मग असं कोण झोपतं का हात ठेवून?
पागल आहे बाई.
पागल मी करताय.
मला वाटलं कुत्रा जायला भो भो करत.
चला
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
नीट ठेव.
पिऊ का? मला पण घेतली ना साडी.
बघू बघू कशी आहे, बघू बघू.
दाखवा की मग आम्हाला पण साडी बघू.
दाखवा म्हणलं आधी सरबत प्यावा तुमच्या हातचा.
वाव गौरी बघ.
बघू.
तुमच्या भैयाच्या आवडीच आणली का?
कसलो भारी वर्क आहे साडीवर, गोंडे तर बघ. अरे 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 अरे, लयच भारी साडी,
बघू गौरी कशी वाटते. गौरी कशी वाटते?
लय छान आहे.
अहो
अगं
आता हे मीच घे ना.
अहो मला कशी दिसते बघा आधी.
बघू. हे हिला नाही छान दिसत, हिचा कलर आणि साडीचा कलर मॅच होत नाही.
दोन्ही सेमच झालाय पण आता आता थांब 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 थांब, आता इकडे दे. दोन्हीकडे गेली ना, आता माझ्याकडे येऊ दे. थांब आता बघा.
有人，
हा आता कशी दिसते बघ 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 आता आता बघ बघ.
तुला काय तुला पण नाही काय सुचत, मला
अगं किती छान दिसती बघ. एक मिनिट एक मिनिट, दवाखान्यात कोण चाललंय म्हणला?
अभी मजा आएगा ना भिड़ो।
आता कसं झोपलाय, उठ.
उठ उठ उठ, खोटं बोल. पहिल्यांदा वाटत नाही तुला?
अरे गैबान्या, एक तर पैसे घालले ते घालले तर असली साडी असली साडी मला आणली का? असली.
ए मला नाही आवडली ती, वहिनीला आवडली.
मग तुला तुला म्हणता आलं नाही गं. वाटत हिंड गलीला
अजून कोण आलं त्यांना पण वाट.
राहू दे, तरी पण नेसते मी साडी ही.
दे बाबा माझी पण दे.
有人。